नमस्कार, मी प्रज्ञा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला Keema samosa कसा बनवायचा ते दाखवणार आहे. आधीच मी कुकरमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं. आता ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आणि मीडियम गॅसवर याला छान परतवून घ्यायचं. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. बघा, कांदा आता थोडा लालसर होतोय. आता याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालायची. हे छान झालं. आता याच्यामध्ये मी खिमा घालून घेते. मटन खिमा आहे. इथे मी पाव किलो मटन खिमा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. थोडं दोन मिनटं परतवून घ्यायचं याला.
आता याच्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालायचं आणि फिरवून घ्यायचं. अजून थोडं अर्धा ग्लास पाणी मी घालते याच्यामध्ये. आणि झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या मीडियम गॅसवर याला काढून घ्यायचे आहे. थंड झालेला आहे. आपण बघूया मटण खिमा शिजला की नाही. मी दाखवते तुम्हाला, छान शिजलेला आहे. आता मी हा खिमा वेगळ्या बाउलमध्ये काढून घेते आणि हा जो आळणी रस्सा आहे ह्याचा तुम्ही तिखट रस्सा बनवू शकता किंवा असंच मुलांना सूप म्हणून प्यायला देऊ शकता. समोसा बन बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मटण खिमा, मीड लहान कांदा, एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट, इथे कोथिंबीर आणि पुदिना मी कापून घेतला आहे आणि इथे आहे चिमूटभर हळद, गरम मसाला, धने पावडर, मटन मसाला आणि चवीनुसार लाल तिखट. इथे पॅन मी गरम करायला ठेवला आहे. आता याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की कांदा घालायचा. ह्याच्यासाठी आपल्याला जास्त तेल वापरायचं नाही आहे, कारण आपण समोसा बनवणार आहे, त्यामुळे याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत छान बघा याचा रंग बदलला आहे. आता याच्यामध्ये आपण जे मसाले घेतले होते ते घालून घेऊया आणि याला लो गॅसवर छान परतवून घेऊ.
आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. ते मसाले जळायला नको म्हणून मी थोडंसं पाणी घालते, चमचाभर. थोडं अजून घालते थोडंसं. हे आता मसाला झालेला आहे. आता याच्यामध्ये हा शिजवलेला मटण खिमा घालून घ्यायचा आणि याला परतवून घ्यायचं. परत थोडं चवीनुसार याच्यावरती मीठ घालून घ्यायचं. लक्षात ठेवायचं आहे, आपण आधीच मीठ घातलं होतं. आणि याला मिक्स करून घेऊ. आता याला एक वाफ काढून घेऊया आपण. एक मिनिट झालेला आहे, बघा छान झालं आहे. आता आता गॅस बंद करायचा आणि हा दोन वाटी मैदा घेतला. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, ओवा एक चमचा, हे छान क्रश करून घ्यायचा. याला थोडं मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून थंड तेल घालून घ्यायचं. तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. याला छान आता मैद्याला छान तेल चोळून घेतलं, बघा असं त्याचा छान गोळा बनायला लागला. आता याच्यामध्ये थंड पाणी घालून याला घट्टसर मळून घ्यायचं.
असं मळून घेतलं, थोडंच घट्ट पाहिजे. आता याला पंधरा मिनटं थोडं मुरत ठेवूया आपण. या सारणामध्ये आता पुदिना आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मैदा छान मुरला आणि आता याचे मी असे छोटे छोटे बॉल्स करून घेतले आहे. आता ह्याची पारी लाटून घ्यायची. आता या पारीचे दोन भाग करून घ्यायचे या पद्धतीने आणि ह्याच्यामध्ये जो खिमा आपण तयार केला होता तो आपल्याला घालून घ्यायचा. त्याच्या आधी सोप्या पद्धतीने आपल्याला हे समोसे, इथे मी मैदा एक चमचा मैदा आणि थोडं पाणी घालून याला थोडं पातळ असं करून घेतलेलं आहे याला लावायला, म्हणजे समोसा इकडे छान चिटकेल. तो इकडे असं पारीला असं लावून घ्यायचं आणि याला असं इथे स्टिक करून घ्यायचं, असं छान दाबून घ्यायचं बघा. आणि आता ह्याच्यामध्ये हे खिमाचं सारण भरून घ्यायचं आणि याला छान बंद करून घ्यायचं. परत साईडला असं हे लावून घ्यायचं. बघा, साधा सोपा असा समोसा आपला तयार झालेला आहे. बघा, मी अजून एक तुम्हाला बनवून दाखवते. हे जे इकडे आपण बनवून ठेवलं होतं बॅटर पाणी आणि मैद्याचं, ते असं लावून घ्यायचं साईडच्या कडेकडेने आणि याला पहिल्यांदा असं बंद करायचं आणि या पॉकेटमध्ये खिमा सारण भरून घ्यायचं किंवा फिलिंगसुद्धा म्हणतात इंग्लिशमध्ये. असं छान भरून घ्यायचं याच्यामध्ये.
आणि ह्याला आपण हे लावून घ्यायचं आणि पॉकेट बंद करायचं. असे सगळे समोसे मी आता बनवून घेते. असे समोसे मी तयार करून घेतले. आता याला आपण तळून घेऊ. इकडे मी तेल तापायला ठेवलं, तेल गरम झालं आणि याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे आपल्याला. मीडियम गॅसवरच तळायचं आणि छान कुरकुरीत त्याला होऊ द्यायचं. असे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत समोसे तळून घ्यायचे. बघा मस्त कलर आलेला आहे. आता हे रेडी झालेले आहे, ह्याला आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने मी, मी बाकीचे समोसे सुद्धा तळून घेते. आपले मटण खिमा समोसे रेडी झालेले आहे आणि एकदम क्रिस्पी बनले. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.